देश सुरक्षित हातात आहे असं म्हणणाऱ्या मोदी सरकारच्या काळातच देशात पुलवामा, पहलगाम आणि आता दिल्लीत दहशतवादी हल्ले झाले आहेत. हे केंद्र सरकारचे अपयश आहे, असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या सूचनेनुसार तथा जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मूक निदर्शने करण्यात आली. यावेळी स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांना आदरांजली देखील अर्पण करण्यात आली आहे. सोमवारी सायंकाळी दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनसमोर एका कारमध्ये दहशतवाद्यांनी स्फोट घडवला. या स्फोटात अधिकृतरित्या 9 जणांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत असून 22 जण जखमी झालेले आहेत. या घटनेच्या निषेधार्थ आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून निदर्शने केलीत. दहशतवाद्यांचा बिमोड केलाच पाहिजे, राजधानीवरील हल्ला सहन करणार नाही, हल्ल्याला जबाबदार कोण, अशा आशयाचे फलक आंदोलकांनी हातात घेतले होते. या प्रसंगी महिला अध्यक्ष सुजाताताई घाग यांनी केंद्रातील मोदी सरकार हे सर्वच पातळीवरती अपयशी ठरले आहेत, त्यामुळेच निवडणुकांच्या काळामध्ये स्फोट होत आहेत, म्हणूनच या सरकारने राजीनामा द्यायला हवा असं सांगितलंय. प्रदेश प्रवक्ता रचना वैद्य म्हणाल्या, एकीकडे देशावरती दहशतवादी हल्ले होत असतानाच आपले पंतप्रधान भूतानच्या राजाचा वाढदिवस साजरा करायला जात आहेत. पुलवामाच्या वेळी डिस्कवरी चॅनलचे शूटिंग करत होते. काँग्रेस सत्ता काळात स्फोट व्हायचे, पण भाजपाच्या काळात फक्त निवडणुका आल्यावरती स्फोट होतात. याचाच अर्थ हे सरकार निवडणूक जीवी असून हे निवडणूक जीवी सरकार भारतीय जनतेचे जीव घेत आहे. डिसेंबर 2014 पासून आतापर्यंत सुमारे 31 दहशतवादी हल्ले झालेत. पुलवामातील RDX कुठून आले हे अद्याप शोधता आलेलं नाही. तसेच आता NIAने निष्पक्ष तपास करून देशाच्या संरक्षण प्रणालीतील शिथिलता आणणाऱ्यांना गजाआड करावे अशी मागणी केलेली आहे. तर या आंदोलनामध्ये महिला जिल्हा कार्याध्यक्ष साबिया मेमन, जिल्हा प्रशासन सरचिटणीस राजेश साटम, संजीव दत्ता, पद्माकर पाटील, मोजम खान, कुलविंदर सिंग जोकी, दिलीप नाईक, वीरेंद्र सिंग, ज्योती निबारंगी, महेश भाग्यवंत, कैलास हावळे यांसह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
प्रथम कालच्या भ्याड हल्ल्यात जे मृत्युमुखी पडलेत त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच हल्ल्यात जे जखमी झालेत ते लवकर बरे व्हावोत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. काल देशाच्या राजधानीत दिल्लीत असा भ्याड हल्ला झाला, ह्याची माहिती कोणालाच नव्हती, म्हणजे ती इंटेलिजन्स फेलियर आहे. गेल्या एका वर्षभरात 6 महिन्यात बोला, पहलगाम झालं, पहलगाम झाल्या झाल्या 6-7 महिन्यात आत्ता कालचा हा जो झालेला आहे तो हल्ला झाला. मग देशातल्या यंत्रणा करतायत काय? फक्त निवडणुकीपाठी ह्या सगळ्या यंत्रणेंना सोडून दिलेलं आहे. आणि हा भ्याड हल्ला झाल्यावरही आपले जे प्राईम मिनिस्टर आहेत नरेंद्र मोदी, ते भूतानला वाढदिवस साजरा करायला जातात. ह्याच्या एवढी असंवेदनशील गोष्ट आणि दुर्दैवी गोष्ट कुठल्याही देशाच्या नागरिकांच्या समोर नाही आहे. आज त्यांनी इकडे राहून परिस्थितीचा आढावा घ्यायला पाहिजे होता, चौकशी यंत्रणेच्या मीटिंग्सना उपस्थित राहायला पाहिजे होतं, पण सगळं सोडून ते गेलेत फिरायला, एक वाढदिवस साजरा करायला. पुलवामाचा पण जेव्हा असाच हल्ला झालेला तेव्हा नरेंद्र मोदी डिस्कवरी चॅनलची एक डॉक्युमेंटरी शूट करण्यात बिझी होते. हे जे सरकार आहे ते असाच हल्ल्यात जे मृत्युमुखी पडतात त्यांच्या चितेवर स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यात फक्त हुशार आहेत, बाकी कुठलीही कामं त्यांना करायची नाही आहेत. निवडणुकी आले की असे हल्ले होत आहेत हे आता 2014 पासून सगळ्यांच्याच लक्षात आलेलं असेल. दुसरं म्हणजे देशात जो सध्या वोट चोरीचा मुद्दा जे जम पकडतोय, जास्तीत जास्त नागरिकांना हे पटतंय की वोट चोरी झालेली आहे, ह्या वोट चोरीवरनं कुठून तरी लक्ष विचलित करायला सुद्धा हा हल्ला घडवून आणलाय हे आमचं ठाम मत आहे. जर देशात वारंवार असे हल्ले होत असतील तर सगळ्यात पहिले जे होम मिनिस्टर आहेत अमित शहा त्यांनी तात्काळ त्यांचा राजीनामा द्यावा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांची मागणी आहे.
सर्वप्रथम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे जे कालच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडले आहेत त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यानंतर जे जखमी आहेत त्यांनी लवकरात लवकर बरे व्हावे ही आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो. देशाचा चौकीदार आज देशाला गरज असताना देशाच्या बाहेर वाढदिवस साजरा करायला जातोय, ह्यापेक्षा जास्त दुर्दैवी काय असू शकतं? आज देशामध्ये एवढी मोठी घडामोड घडलेली असताना ते बाहेर आहेत. आज त्यांनी खरं तर इथे उभं राहून कुटुंब प्रमुख म्हणून काय झालं, कसं झालं ही गोष्ट शोधायला हवी होती. आज जवळपास 24 तास होत आलेल्या या घटनेला अजूनही कुठलीही ठोस बातमी आपल्यासमोर आलेली नाहीये. हा प्रकार कसा घडला, काय घडला, ह्याच्या मागे कोण मास्टर माइंड आहे, या घटना कधी समोर येणार, लोकांपर्यंत या गोष्टी येणार आहेत की नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आज लोक वाट बघतात आहे, सर्वसामान्यांचे जीव असेच आहेत. कित्येकांचे भाऊ, वडील, नवरा आज घरी पोहोचत नाही. अशा वेळी चौकीदार करतोय काय? देशाच्या गृहमंत्र्याने ताबडतोब जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यायला पाहिजे, ही आमची ठाम मागणी आहे.